हिरवाईने नटणार दुर्गम अलवान बोरवान परिसर. वन संवर्धन दिनानिमित्त सहयोग सोशल ग्रुप, महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघाचा स्तुत्य उपक्रम. तळोदा येथील सहयोग सोशल ग्रुप, महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघ व मेवासी वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने वन संवर्धन दिनानिमित्त वन संरक्षक व पर्यावरण संरक्षण संवर्धन हेतूने सातपुड्याच्या पर्वतरांगात खर्डी बीटतर्फे अलवान बोरवान भागात 2500 सीडबॉल रोपण करून विविध वृक्षांची लागवड करण्यात आली. सध्या परिसरात संततधार पाऊस सुरू असून अशा पावसाळी वातावरणात मोठ्या प्रमाणात सीडबॉलचे रोपण व वृक्ष लागवड केल्यास सातपुड्याच्या टेकड्या टेकड्यांवर पर्वत हिरवीगर्द वृक्षराई उभी राहून सातपुडा हिरवागार करून वनवैभव वाढू शकतो. हा उद्देश समोर ठेवून शहरातील सहयोग सोशल ग्रुप, प्रवासी महासंघ व मेवासी वन विभाग यांच्या सहभागातून मेवासी वन विभाग वन संरक्षक लक्ष्मण पाटील, वन क्षेत्रपाल स्वप्नील भामरे, प्रवासी महासंघ व सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, खर्डी बीटचे वन संरक्षक गिरधन पावरा यांच्या मार्गदर्शनातून तालुक्यातील सातपुडा या अलवान बोरवन भागातील टेकड्यांवर 2500 सीडबॉल टाकण्यात आले. नागरिकांना उपयुक्त विविध आयुर्वेदिक रोपांची लागवड करण्यात आली. त्यात खैर, धावडा, नीम, हिरडा, बेहडा, चारोळी, जांभूळ, सीताफळ, पेरू, आवळा, लिंबू व इतर रोपांचा समावेश आहे. अलवान बोरवन रस्त्यावर डोंगराळ भागात, पर्वतावर, दऱ्याखोऱ्यात सीडबॉल टाकून अभिनय उपक्रम राबवण्यात आला. ग्रामीण भागातील ग्रामस्थांना रोपही वाटण्यात आले. तसेच पर्वत टेकड्यांवर देखील जांभूळ, नीम, सागवान, आवळा व इतर औषधी वनस्पतींचे रोपे लावण्यात आली. या कार्यक्रमास प्रवासी महासंघ व सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, खर्डी बीटचे वन संरक्षक गिरधन पावरा, वनरक्षक संदीप भंडारी, जगन पावरा, ग्राहक पंचायतीचे जिल्हा सचिव अशोक सूर्यवंशी, पंडित भामरे, कीर्तिकुमार शाह, राजाराम राणे, मनीष शाह, रमेश भाट, चेतन शर्मा, विनोद माळी, कुशल जैन, प्रेम पाडवी, ब्रिजलाल ठाकरे, कालूसिंग वळवी, चेतन धानका, अक्षय धानका, नामदेव पाडवी, किसन भरवाड, हरेश भरवाड, सुनील धानका यांच्यासह स्थानिक गावकरी व वनप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.